सगळ्यांचं स्वागत आहे Jayesh Salvi या ब्लॉगमध्ये. चलो आम्ही आज शेतावरती जातोय भारे आणण्यासाठी. कापलेलं आहे काल, ते आज आणायला चाललोय. फुलं बघा कसली भारी झालेत. हा अंगणा केलेला आहे, ह्याला वरकासचा खळा बोलतात. हे झोडलेले आहेत, ते पेंडे बांधून ठेवलेले आहेत आणि इकडे भारे आणतायत. भात बघा पडलाय, हे बघा.
अडकवायचं ना, अशी सोडून द्यायची. आता टाकलं
पोरं पण आले, तर सुट्टी आहे ना म्हणून सगळी गँग आले. ह्यांची इकडे आहे काय,
या आई दादू खराब टाक.
हे खराब आहेत आणि चांगले आहेत.
तिथं कुठं टाकलंस?
मग खराब आहे.
मग खराब आहेत म्हणून काय झालं? काय टाकला?
आम्हाला आपा बोलले.
इथं असं कसं?
भारे
बाजूला टाकले त्या बोलतो.
पण नजर आले
तुमचं भार म्हणजे मुलग्यासारखा. ते जर लांबीला भार नेत आहे ना तर माणसाच्या मार मोर.
खालची पण मोडन ते वरची पण मोडन.
एवढं भार जड आहे.
इकडनं पण लावायचं सोरा, इकडनं पण लावायची अजून.
भार जड का गो? लांबीला
हो ना.
ड्रेसिंग बघा एका एकाची. मंदिराकडे शेतांचा. इकडच्या एरियाला काय बोलतात? पलमपुरा.
हा, पलनपूर.
पलनपूरला जातोय आम्ही. मंदिर आहे आणि तो तिकडे तो मोठा आहे आणि आम्हाला इकडून जायचं आहे ह्या रोडने. चलो शेतावरती.
बाप्यांची एरिया करा, एरिया गो चिंबुल दे गो.
इर्या इर्या करा इर्या.
एरिया करायला व्हिडिओ करायचा बाप्यांची.
हा चला Bye bye.
बाय. माझ्या शेतात या मग तिकडे जशी कापताना कराय.
हो येते. हो कापून ठेवलेला आहे, बांधतायत तिकडे भारी आणि ह्या नेतायत. पडलाय शेतात, गळलाय अख्खा शेत भातानेच भरलाय. कुठली ड्रेसिंग आहे भारे नेण्यासाठी?
खराब पण कुठे घेतले? इथले कुठे आहेत खराब पण?
मग मैत्रीण पण आले ब मदतीला. ते भारे बांधणे ह्यांच्यासाठी बारीक बारीक भारे बांधतायत वाटतं.
हे माहित मला.
मग
हिरो हिरो हिरो.
हाय, आम्ही भारे न्यायला आलोय.
ही आमची सासू तिकडे आहे, मोठी सासू आमची. हे आमचे सगळ्यात मोठे सासरे.
बांधले
घेतय.
ही पोरगी जरा कट्याला आहे.
ह्यांच्यात, ह्यांच्यात जास्त जोर आहे, तीन तीन बांधतायत.
हलका आहे.
हम्म
मम्मी बांधून दे. हो
जोर जास्त आहे. <laughs> हम्म, भात जास्त खाताना म्हणून.
भात खायचा आहे ना मग
म्हणून तीन तीन
हम्म,
तीन नाही, ते आता भात खायचं, जास्त भात तीच खात.
चला उचला.
हे वलव ये ग. नाही माझ्यात येणार नाही ते, माझ्यात जोर नाही.
माझं जास्त आहे. ती खुशी आहे आप्पा आहेत. दोन भार आहे तुला.
तीन भर उचलाय नाही
का हलका ही काटे
पप्पा अप्पा काय विचारला तिचा ब म्हैशी
आई शपथ,
उचलतात.
ये
बाबा या
भात बघा अंगावर पडला.
मग एक भात पडताय.
हलकं भरपूर भात आहे
तिने कशा भाडं बांधाय येडी.
हलका येते, हिने उचलला ना बरोबर.
ए माझा काय ग नाव घे नखरा करू नको.
त्यांना जोर आलाय जास्त.
व्हिडिओ करायला तेव्हा अगं बाई तीन तीन बांधतात हात पडताय.
बाबा इथं बांधलेलं आहे.
चला बसा तुम्ही, आम्ही
कोणा
चला हो,
येतो जाऊ.
चल मी जातो.
ह्यांच्यासाठी बांधले की नाही बारीक बारीक?
तू चल तिथं. तू तू चल. आणि तरी गेली मी जाईन पण.
तुमचं काय आहे ग बारीक बारीक? भारे घ्यायला आलात, सुट्टी आहे म्हणून.
उद्या पण येतात आणि बुधवारी.
उद्या कोणाची आहे? हम्म,
आपा मला बांधून द्या.
गेले घेऊन, आता परत येतील. तुझा काय? <laughs> उडाली.
ते वॉटर
बॉटल वाजतायत काय? ह्यांच्यासाठी छोटे छोटे बांधतायत. घ्या.
थांब कुठं
मला द्या.
तर हाय गाईज.
दादू गेला.
आता मला हा मला भरा.
जाऊन को पाठ खूप थाप नको.
ए तू नको जाऊ चल. ए
काय मोठा काम करणे आल्यात.
ए दोघे जण जाऊया.
जा, अजून एवढे बांधायचे आहेत. भारा कसा बांधतात तो बघा,
सोन्याची चप्पल.
टेक्निक आहे.
एक सुद्धा काढली नाही.
हम्म. भात गळतय ना भरपूर. टेक्निक आहे गाठ मारायची पण. असं गोल फिरवतात. झाला, आता नेतील. मजबूत बांधला एकदम. <laughs> गाठ तरी मारायला भेटेल ना.
लवकर धावतात ना म्हणून त्यांना लवकर याय नको.
हम्म. हे नको. झाला. कसं वाटतंय मग पाऊस गेलाय तर?
काय पाऊस गेलाय पण ऊन लागतं जाम.
आता ऊन नव्हता तेव्हा ऊन पाहिजे, ऊन पाहिजे.
मग मग पावसानं ऊन काढलं ना.
हम्म. आता मजबूत लागेल ऊन. पाऊस पण भरपूर पडलाय ना.
ऊन हा पावसाचा ऊन आहे, हा ऊन वे- वेगळा आहे हो. तापी नाही, तापीमुळे ऊन लागतं.
वेगळा आहे कसल्यामुळं?
तापी पावसाचा आता तापलं नाही, जमीन वली आहे ना, ते तापी मारते आता, त्यामुळे त्रास पडतो.
हम्म. हा हा अच्छा. बांधा. वाजण्यासाठी काय काय सोय करतात. डुकरे येतात ना त्याच्यासाठी. मस्त आवाज येतोय पण त्यांचा. आणि तिकडे पण बांधलेले आहेत ह्या साड्या.
उसाचा रस काढल्यावर काय येतं ना, तसं आहे ते सेम.
हा तसा.
आप्पांचा आमच्या टी शर्ट,
तिकडे पण बांधलेले साड्या बघा, सगळीकडे साड्या बांधलेल्या आहेत. तिथे पण बाटल्या बांधलेल्या आहेत. आपण शेत कापून झालाय. सगळीकडे साड्या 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 बांधलेल्या आहेत. डुकरांपासून सावधान. आणि
आमच्या आप्पांचा शर्ट आहे बघा, बुजगावन आप्पांना बनवली आहे
बुजगाव नाही, वाऱ्याने वारा पाहिजे.
माझ्या स्वतःला.
काय आणि काय केलेलं आहे इथे पण.
हे बघ, इथं बावली आहे.
<laughs> बिचारीची वाट लावले.
ये ग सोना तर मायरा दिसते.
हम्म.
ही बघ,
आणि बाटल्या पण आहेत.
ही बोलतो बघ.
त्याच्यासाठीच तिला तिथे बसवलेली आहे. आणि इथे फ्रॉक लावले.
आणि कसं खाली उतरले.
खुश आहे. ह्या लोंबी उचा मग तुला फव्याना भात दे.
नको आम्हाला, आम्हाला फवच नको, आमच्या पोरी खात नाही फव.
ओ तू फव्यानं भात दे, लोंबी उचल.
हम्म.
ए अशा ह्या लोंबी टिपतो.
हो काय?
चिकट आहे जरा ही बाई.
हम्म.
हा
म्हणून लोंबी पण सोडत नाहीत शेताला.
हो मग ते
आता इकडे कापायचं आहे, अर्धे जण कापतायत. इकडचा कापून झालाय. रस्ता बघ कसा मस्त केलेला आहे, छोटूसच झाड एकच आहे मध्ये, शेवटीच आहे तो पण. का पटापट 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 कापतायत.
तोंड नको दाखव म्हणता.
<laughs> कापून असं ठेवता, गळत नाही ना भात?
नाही कशी हम्म सावलीला जाऊ फिरा
हम्म. कापा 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 कापा.
बाया तिकडे.
एक्सपर्ट आहेत कापायला, धडाधड धडाधड कापतायत.
मशीन आहे आमची.
हा मशीन आहे. हम्म. नेणार कधी तुमचा?
आमचा
आता मंगळवारी मंगळवारी एकदा बुधवारी.
हम्म. मग कापून ठेवल, सुकेल ना तोपर्यंत.
हा काल कापला तो मंगळवारी न्या तो वरचं दोन तोंड आणि हा आता मंगळवारी बुधवारी.
हा. हम्म. हा सगळा तुमचा आहे?
हा
सगळा तुमचा पुरा?
हो हसी हा वरपर्यंत.
हा सरळ.
हम्म तिन्ही पण
हो असा गेलाय त्या कुपनीला भेटाय.
हो काय?
हम्म.
न्या असा
हा त्याच्यावर चौडी उभा टाकू वरती खाली स्वरा.
असं तो चुकलायचा काय नाही आहे काय असा.
पेंडा हिरवा आहे तो, सुकेल ना नंतर.
तीन दिवस
कुठले पक्षी आहेत?
गोईन हं.
गोईन कावळा. गोईन कावळा आलाय.
गोईन कावळा आणि हा दुकानवाली.
एवढा कापून झाला पटापट पटापट. कापायला टाइम नाही लागत, भारे न्यायलाच टाइम लागतोय. नाही कापायला टाइम नाही लागत, भारे न्यायला टाइम लागत.
अरे न्यायला तरी टाइम कुठे लागताय.
काल तेरा माणसं होता.
तेरा? बापरे.
मग ती दोन तोंड कापलं.
हम्म. ही तुमची पाटी आहे ना?
ते काय ह्याच्यातून उतरला असता पण तो पाणी ना
हा
पाण्यातला कसा आता हा कापला टाकला कापला टाकला तो उचलताय ठेवताय एका एक असं मूठ ठेवताय
हा. बाहेर सुक्यावर ठेवायला लागत असतील.
समजून घेताय सगळे.
हम्म.
लगेच झाली एवढी कापून. पटापट पटापट कापता. हम्म मशीन आहे. पाट काढलेला आहे. पाणी सगळं इकडे चाललंय.
हा पक्षी इथं आला बसा, लवकर या व्हिडिओ करा. पक्षी बघा.
कुठं आहे? हम्म ब्रेक झाला इकडं.
निली निली पिशवी बाटल्या आहेत भरी काम्या ते घेऊन ये.
हा, तिथे व्हिडिओ घेते का मी?
आमच्या शेताची केली ए चहा घे.
कुठं आहे तुमचं शेत?
साड्यांच्या आत जा.
झाली चहा घेऊन?
हो साड्यांच्या आत ना करून ये.
काय पिताना कारण माणसं घेऊन संध्याकाळी.
चहा घेतली, बिस्किट खाल्ला. ए बिस्किटचा कागद दाखव ग.
काय काय ना नाश्ता काय काय होता?
बिस्किट विटामारी, तू का विटामारी
विटामारी.
विटा मारी, गोल्ड मारी.
गोल.
हम्म झालं पण लगेच खाऊन.
दोन
बाटल्यानं कोण बाय तू? ए बाटल्यानं कोण पिशवी?
हे पैसे आणायचं आता.
गुड्डे बिड्डे आणायचा नाही, गुड्डे बिड्डे पाहिजे नाही तर काय.
सध्या दुकानवाला नाहीत ना.
पडून हा केस गेलं.
हो
बाटल्या टाकाय नव्हतं तिथं. आता पान खाता येईल अण्णा.
आता चहा घेऊन झाला, बिस्किट खाऊन झाला, आता पान खातायत.
काय शिरा
शिरा शिरा नाही, रताला शिरा.
खाशील ना?
हा शिरा आहे? किती वाजता?
चार वाजता.
मग तेव्हा पण मग तेव्हा पण यायला पाहिजे वाटतं.
जरा वायदा रताले नाही हा
वतारानं आठवण पडत नाही करेन
चार वाजता येते परत शिरा घ्यायला.
फाटले अर्धी. तो इथे ये खाली
त्यावर आहे ना, मग जवळ आहे.
काय काय वस्तू बाजतो
खाल्यावर हो.
खाल्यावर मग जवळ आहे ना, मग येईन.
ते नाही काय काय बाजत हे
काय
शेतावर नाही ना.
तिने किती
बघा ही मालकीण आहे ह्या शेताची आणि हे मालक,
हा मालक आणि ते ते छोटे मालक.
ते छोटे मालक, त्यांचा तो शेत आपण बघायला गेलेलो तो कापतायत ना तो.
हॅलो, वरती बाय बसायला तर हा हे दाखवायचं.
चला
चला.
केवढूसा रस्ता ठेवला यायला.
आणाय सांगितलं मग परत कोण आणणार नाही ना. किती झाले घरात. आम्ही आता चाललो घरी.
हम्म हम्म
चहा घेतली, आता भारे घेऊन चाललो. ह्याची बेजा आहेत ना,
खुश आहे.
हम्म वेगातून यायला नाही जमत आणि बारीक आहे ना एकदम.
त्याच्यामध्ये पाय टाकून जायला लागतं. हम्म बारीक आहे आणि जाडी माणसं आहेत.
हम्म
मी नाही हो, त्या सगळ्या.
चला आता आम्ही चाललो घरी.
वहिनी हवं कावल्याचा डोला हवं
बघू दे. हम्म. कुठं भेटला?
इथं.
काय खातोस काय?
बडी सोप. मग अशी भारी आणले, त्याची उडवी डालले.
ही मालकीन म्हणली आता काय ग बाई
मग आता मळणी कधी?
आता टाइम आहे ते भारी येतील तेव्हा म्हणून.
सुन माहिती म्हणली.
टाइम आहे.
मन्नीला तुला बोलवीन.
उडवी डालली होती, मळणी लेट आहे वाटतं.
मंदिर आहे ते सोन्या.
हो बोलवा.
हा ये लवकर ये बोला.
आई हवं कावल्याचा डोला. आई हवं कावल्याचा.
लागतं थंडी सकाळची लागते किती. हो, थंडीच पडाय हवी बाई, पाऊस जाऊ द्या.
पाणी थंड हवा कुणाला तर दे.
पंगत बसली हो.
ए खाली बसा.
हम्म.
बसायला दे.
बसाय कशाला पाहिजे इथं बा, आरूच्या बाजूला बस.
खास लागतो.
साहेब हे
झाल्या आणलं सर्व?
आणले सगळे झाले आणले.
म्हणून ना गेला ना ठेपला आधी.
झाली ना?
झाली आता चहा नाश्त्याला मग परत कशाला
काय माहिती आता होतंय का. तीन हजार रुपये घेतलं.
मग
तीन हजार.
मावा ती सांगतात तशीच ते बघूया आता.
स्वच्छ पूस, आमच्या पोटात मल नाही गेला पाहिजे.
इथं रेकॉर्डिंग केले मी सगळी.
नाही ते ह्या बी बी आणलेला बी बी सगळ्या झाडांचा.
बाई कसली बी?
ए धर ग बी.
कोण ते ह्या ना मग.
शिरा घ्या, नाश्ता.
मी हात पण नाही धुतला नाश्ता करा.
कसल्या फुलांच्या बी
दमली ग दमली.
इकडे.
दे सोजीला दे.
मला ना खाली तुम्ही घ्या.
हे घे ग.
हा मग तुला पण दे.
पाणी जाम झालं वाटतं.
हो, शिरा वाटप आहे.
चिकचिकीत केलास.
कोणी केला ना ग मायरा ह्याच्यावर?
देताय धर बस बस खाली बस. देताय बस बसा खाली बसा.
चला, मला पण शिरा भेटलाय.
खाली बस.
पंगत बसली.
अहो ती पाडी आली.
राजूला घिसात देस.
घोड्याची बाटली घे.
आदित्य आलेली आदित्य.
आलेली ना आपला काय सांगितलं ना घरातला
रांड माझ्या पोराला पानब.
बसा खा.
काय
शिरा खायला या आमच्या अडगवणीचा.
ते वाटते ते
पचपचीत बनवला. माझ्या गोष्ट
सा- सा सासूला पसंत नाही आला.
आता मगाशी बोलतात गोड झाला,
नाही कारण गोड खाणार ना मग.
हम्म.
चव नाही तिला.
आता स्वतःच बोलतात गोड केला नसेल हा.
तो माझ्या लागे आहे तो मग या लागे आहे मग.
हम्म.
नावा पण ठेवा.
नाही मला बरोबर आहे.
तुमचा झाला नाश्ता?
मला पण बरोबर आहे.
मला पण बरोबर आहे.
हम्म.
मला पण बरोबर आहे.
मला आजची गोड नाही बरोबर वाटत.
ही जेवायलाच बसली आहे. घे
घे तुला घे.
हम्म.
ती जेवता येतो का? ए बाबू तुला घे.
भरव तिला.
शिरा घे.
दादाच्या हातचा तो दादाच्या हातचा.
ए तिला घे. खाताय ब ती.
हम्म.
ती ते- तो भरवताना भातबीत ती बरोबर तिथंच गेली बा. भरव.
आई लेकरं तिकडे गेले आता.
बस झोप बाय झोप.
ओय मायरा हागे.
खाताय ग देस तिला त्याला देस त्याच्यात.
आणि
टीव्ही डालतायत.
No no no.
नाश्ता पाणी झालाय.
ए चला आता काय नाही आटापलं सगळं. सगळं आटापलं आता. काय मग चालत बाबू.
काय म्हणतो?
थांब थांब हे.
ए आणली.
ती पोर काय आली मला? हो मायान बाहेर आणला तिकडे गेली माया ग.
संध्याकाळी कटले.
ए मायाला नाही केलं म्हणून बाहेर आणला. मैत्रीण कुठे आहे?
<laughs> शिरा अंगावर.
आला वाटत,
हातून उठून पडा डोळ्यात.
शिरा अंगावर आला.
बाय तिकडं जा तू नक्की जा. ए, हिला पण नंतर.
आम्ही बघून येतो पटकन.
काय?
बाय बाय करा.
Bye bye Tata.
Bye bye Sai Sai.
Bye bye.
कसा आली.